धार्मिक नगरी म्हणून ओळख असलेल्या त्र्यंबकेश्वर शहरामध्ये गुड मॉर्निंग क्रिकेट क्लब त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने भव्य देवराज चॅम्पियन लीग या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या क्रिकेट स्पर्धा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित केलेल्या असून या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या वतीने करण्यात आले असून आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते नाणेफेक करत या ठिकाणी सामन्यांना सुरुवात करण्यात आली असून याप्रसंगी आमदार हिरामण खोसकर तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुरेश गंगापुत्रे यांच्यामध्ये क्रिकेट स्पर्धेची जुगलबंदी रंगली. या क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण दहा संघ सहभागी झाले असून यामध्ये doctor eleven S P, Peshwa Sai warriors, Shrimant Yogi, R D foundation, Shiv warriors, Chauki Matha eleven, Shivshambhu warriors, Rudraksh eleven, Trimbak Indians हे संघ सहभागी झाले असून या संघांमध्ये साखळी पद्धतीने सामने खेळवण्यात येणार आहे. या प्रसंगी क्रिकेट सामन्यांच्या आयोजक प्रवीण शिरसाट तसेच श्री नामदेव कोरडे यांच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा तसेच संघ मालकांचा सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुरेश गंगापुत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते पुरुषोत्तम कडलक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष बहिरू पाटील मुळाने, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शिरसाट, लक्ष्मीकांत थेटे, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त कैलास घुले, रवी वारुंगसे, कैलास चोथे, बंडू खोडे, युवराज अप्पा कोठुळे, विनायक माळेकर, नामदेव कोरडे आदींसह मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. स्पर्धेचे आयोजक प्रवीण शिरसाट, नामदेव कोरडे व doctor Borse, Sunil Porje, good morning club यांचे फार मोठे सहकार्य लाभले. उद्घाटन सोहळ्यात मान्यवरांनी स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले आणि सहभागी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचा उद्देश खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देणे व ग्रामीण भागातील क्रीडा क्षेत्राला चालना देणे असल्याचे आयोजकांनी सांगितले. स्पर्धेत जिल्ह्यातील नामांकित संघ सहभागी होत असून क्रिकेट प्रेमींसाठी ही एक पर्वणी ठरणार आहे. उपस्थित मान्यवरांनी खेळाडूंना प्रोत्साहन देत मैत्रीपूर्ण वातावरणात खेळाचे महत्त्व.
ट्रस्टचे सदस्य विश्वस्त कैलादादा ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं, सर्वांना घेऊन चालणारे यशीनगर शहराचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष सूर्यदादा भैरू पाटील, आमचे दाजी शेटेसाहेब, ते थेटेसाहेब, लक्ष्मण थेटे, विनायकजी माळेकर, कोरडेजी, युवराजप्पा, कैलास भाऊ, संजय भाऊ, हे काय आपले पवारसाहेब, ज्यांनी खरोखर असं स मगाशीच सट्टाबाजी केली.
पुरुषोत्तम भाऊ, आमचे दिनकरजी, काशीनाथजी, खोडेसाहेब, गुड्डूजी, या ठिकाणी गोपाळजी, सर्वच सोनूजी सर्व उपस्थित आहेत. आणि खरोखर ज्यांनी हे सगळं घडवून आणलं ते नामदेवजी कोरडे आणि परवीनजी आणि त्यांची सर्व टीम. आत्ताच सूर्यतात्याने आणि कैलादादांनी सांगितलं की बुवा या ठिकाणी पुढच्या वेळेस आपल्या हाताने त्याचं उद्घाटन झालं पाहिजे. शंभर टक्के शंका नाही. निधी कुठून आणायची, कशी आणायची. आता सुद्धा तीन कोटी रुपये आपण अंजनेरच्या क्रीडाला दिले, त्याचं टेंडर पण आता होतं आहे. परंतु तो आपल्याला ग्रामीण भागाच्या थोडंसं लांब जातं, म्हणून शहरामध्ये शहराच्या लगत झालं पाहिजे. आपण फक्त जागा खुली करून द्या, त्याला निधी कशी आणायची, काय आणायची ही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण पंचवीस वर्षामध्ये तेच करतो. परंतु ज्या ज्या मुलांनी या ठिकाणी भाग घेतला, कुठेही कोणाला गालबोट सगळे नात्या गोत्यातले राहत्या, आजूबाजूचे राहत्या, खेळाडूंना या ठिकाणी आणि पंच मंडळीने जे खरं निकाल असेल त्या पद्धतीने निकाल देऊन खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पार पडला पाहिजे. हा खेळ ज्यांनी ज्यांनी डॉक्टर असतील, डॉक्टरची सगळी मित्रमंडळी असेल, सगळी टीम असेल, त्यांनी सुद्धा सगळं आर्थिक आणि सामाजिक सगळं बळ या ठिकाणी उभं केला, त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या टीमने या ठिकाणी सहभाग घेतला त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि खरोखर.
म्हणजे खोतकर साहेब, क्रिकेटमध्ये असतं बॉलर, बॅटिंग आणि त्यामध्ये अष्टपैलू असं नेतृत्व असतं. तेच अष्टपैलू नेतृत्व आज आमदार हिरामण खोसकर यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला उद्घाटनाला लाभलं. त्याबद्दल प्रथम त्र्यंबकेश्वर शहराच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आत्ताच कैलासदादांनी या ठिकाणी सांगितलं का क्रिकेटचं मैदान ग्राउंड एक चांगलं झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी महादेवी टर्फची जागा रिझर्वेशनसुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आमदार साहेबांना हेच उद्घाटन नाही, पण ते सुद्धा उद्घाटन तुमच्या हाताने झालं पाहिजे अशी या सर्व युवकांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी हा जो कार्यक्रम, हा जो क्रिकेट संघ या ठिकाणी सर्व युवकांना बरोबर घेऊन ज्यांनी उभा केला,
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
सर्व.